संगमनेर तालुक्यातील लोणी नांदूर शिंगोटे एन एच एकशे साठ डी या राष्ट्रीय महामार्गावरील पिंपळे गावानजीक असणाऱ्या पुलावरील एका बाजूचा संरक्षक कठाडे पूर्णतः तुटलेले आहेत, तर दुसरी बाजूही निकामी होत चालली आहे. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. नाशिक अहमदनगर जिल्ह्याला जोडणारा महत्त्वपूर्ण मार्ग म्हणून या महामार्गाकडे प्रामुख्याने बघितले जाते. सदर पुलावर कधीही मोठी अपघाताची घटना घडू शकते. महामार्गाच्या पुलाजवळील सर्वच क्षेत्र हे अपघातप्रवण क्षेत्र बनत चालल्याचं दिसत आहेत. पिंपळे ग्रामस्थांकडून यामुळे मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. अपघाताच्या घटना घडू नये म्हणून प्रशासनाने व संबंधित विभागाने तत्काळ लक्ष घालून सदर पुलावरील तुटलेले संरक्षक कठाडे दुरुस्त करण्यात यावेत अथवा नूतनीकरण करण्यात यावे, अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप व जय भगवान महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग फड यांनी केली आहे. लवकरात लवकर सदर संरक्षक कठाडे दुरुस्त करण्यात यावेत, अन्यथा या महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप व सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग फड यांनी दिला आहे.
नांदूर शिंगोटे ते लोणी हा रस्ता, पिंपळे येथे जो पूल आहे तो पूल अतिशय दयनीय अवस्था झालेली असून त्या पुलाला अचानक रात्रीच्या वेळेस या ठिकाणी अचानक पूल पूर्णपणे कोसळलेला आहे. या ठिकाणी कठाडा हा पूर्ण लोटलेला आहे.
कठाडा गेला.
या ठिकाणाहून बरीचशी वर्दळ खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं गाडीला गाडी लागलेली असते. प्रशासनाला विनंती आहे, त्वरित हा रस्ता आपण कठाडा दुरुस्त करावा, कारण या ठिकाणी शाळेच्या लहान लहान मुलांची ये जा असते आणि दळणवळणाचा हा आमच्या दहा ते पंधरा गावांचा मुख्य रस्ता असून लवकरात लवकर आपण याकडे लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा एक आठ दिवसामध्ये या पुलासंदर्भात तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय घोलप. आज आम्ही अ, इकडे सिन्नर या साईडला गेलो होतो, तर आम्ही जाताना बघितलं की पिंपळे या गावाजवळ लोणी नांदूर शिंगोटे या हायवेजवळ या पुलाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. पिंपळे या ठिकाणी जो गावाजवळील पूल आहे त्या पुलाचे संरक्षक कठाडे तुटलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात कठाडे तुटले आहेत. या ठिकाणी अ, अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मी राष्ट्रीय जे हायवेचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील व प्रशासनाला विनंती करतो की कृपया आपण हे संरक्षक कठाडे दुरुस्त लवकरात लवकर दुरुस्त करावे अशी मागणी तळेगाव, पिंपळे, नान्नज तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीनं करतो आहे. धन्यवाद.